Virat Kohli success story प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक व्यक्तीने ऐकावी अशी विराट कोहली यांची सक्सेस स्टोरी. विराट कोहली यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी दिल्लीमध्ये राहणाऱ्या एका पंजाबी कुटुंबात झाला. त्यांचे वडील प्रेम कोहली वकील होते, तर आई सरोज कोहली ही गृहिणी आहे. विराट जेव्हा तीन वर्षाचा होता तेव्हा तो बॅट फिरवायचा आणि वडिलांना सांगायचा, तुम्ही मला गोलंदाजी टाका, आणि क्रिकेट खेळण्याचा सराव करायचा. विराट कोहली हे खेळाबरोबर अभ्यासही मन लावून करत होते. त्यांचे शिक्षक त्याला एक तेजस्वी आणि हुशार मुलगा असेच समजायचे आणि तो होता पण. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दिल्लीमध्ये क्रिकेट अकॅडमीची स्थापना झाली. कोहली यांच्या वडिलांनी क्रिकेट अकॅडमीमध्ये विराटचा प्रवेश घेतला, कारण वडिलांनी समजले होते की आपल्या विराटला क्रिकेटची आवड आहे आणि तो क्रिकेटमध्ये चांगले करिअर करू शकतो. त्या अकॅडमीमध्ये विराट कोहली यांनी राजकुमार शर्मा यांच्याकडून प्रशिक्षण घेतले. कोहलीच्या घरातील फॅमिली व्यवसाय व्यवस्थित चालत नव्हता. कोहली कुटुंब भाड्याच्या घरामध्ये राहायचे. त्यांचे वडील हेच त्यांचा एकमेव आधार होते. घराची सर्व जबाबदारी वडिलांच्या उत्पन्नावरच होती. क्रिकेट अकॅडमीमध्ये भाग घेतल्यापासून विराटने खूप मन लावून आणि मेहनतीने शारीरिक श्रम करणे, खेळाचा सराव करणे यामध्ये कसलीही कुचराई केली नाही. मेंदूच्या झटक्यामुळे कोहली यांच्या वडिलांचे अठरा डिसेंबर दोन हजार सहा रोजी निधन झाले. डिसेंबर महिन्यात कर्नाटक विरुद्ध विराट कोहली ज्यावेळेस खेळले तेव्हा त्या सामन्यात त्यांनी नव्वद धावा केल्या. ते बाद झाल्यानंतर लगेचच वडिलांच्या अंत्यविधीसाठी गेले. यानंतर विराट कोहली एक चांगले फलंदाज म्हणून नावारूपाला आले. जिद्द, मेहनत, चिकाटी, परिश्रम, सचोटी अशा असंख्य गुणाचा मिलाप असणारे विराट एक यशस्वी फलंदाज आपणास पाहायला मिळाले ते याच गुणांमुळे. त्यांच्या या गुणांमुळेच भारत देशाला खालील विक्रम करणारा एक यशस्वी फलंदाज मिळाला. सर्वात जलद दहा एकदिवसीय शतके करणारा भारतीय आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज. सर्वात जलद चार हजार धावा चार हजार एकदिवसीय धावा पूर्ण करणारा पहिल्या क्रमांकाचा भारतीय आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज. सर्वात जलद सात हजार धावा पूर्ण करणारा फलंदाज. सर्वात जलद एक हजार एकदिवसीय धावा पूर्ण करणारा पहिल्या क्रमांकाचा भारतीय फलंदाज. असेच आपणाला जर अनेक विक्रम करायचे असतील तर जिद्द, मेहनत, कष्ट याला कधीही पर्याय असू शकत नाही.